स्टार्टिंग अडीचशे रुपयाला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण स्कीम ठेवलेली आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला पंचवीस टक्के डिस्काउंट भेटेल यात. तुम्हाला पाचशेच्या रेंजपर्यंत.
हां,
हा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट भेटेल.
हा वेगळा पॅटर्न आहे का थोडा?
हा वेगळा पॅटर्न आहे, एकदम खाली त्याला स्लीव्ह वगैरे लावलेले आहेत. हे बघा सिक्वेन्स वर्क, हे पार्टी वेअर आहेत, लग्न सराईमध्ये घालायला.
हं.
हे बघा वेल्वेट, हा वेल्वेटमध्ये आहे. त्याची प्राईस विनोद पवार. आपलं शॉप आहे श्री क्रिएशन ह्या नावाने शॉप आहे, मांजरी रोडवर, Hadpsar मांजरी.
हां. हं.
तुम्ही अण्णासाहेब मगर कॉलेजच्या एकदम जवळ, शंभर मीटरवर अंतरावर आहे रोडवर.
अ, अण्णासाहेब मगर कॉलेज. हं.
तुम्ही एकदा वे एक विजिट द्या दुकानला, तुम्हाला कुठ सर्व प्रकारचे blouse वगैरे भेटून जाते एकदम कमी रेंजमध्ये.
हं.
कमी प्राईसचे blouse आहेत. हे स्टार्टिंग अडीचशे रुपयाला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा फेब्रुवारीपर्यंत आपण स्कीम ठेवलेली आहे. पंधरा फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला पंचवीस टक्के डिस्काउंट भेटेल यात. हो, हे बघा, ह्या ह्या पॅटर्न आहेत असे, हे बघून घ्या तुम्ही. असे एकदम भारी असे blouse आहेत.
हे डेली वेअरचे आहेत ना?
हां, डेली वेअरचे डेली वेअरचे blouse आहेत, बघू. हे बघा,
हा एकच पॅटर्न, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर,
हा कलर वेगवेगळे, तुम्हाला सेमच सेमच प्राईस सेमच प्राईस.
सगळ्याची प्राइस सेमच आहे?
हे बघा, असे एवढ इतके कलर आहेत, भरपूर भरपूर असे कलर आहेत. ह्याचा रेट तुम्हाला साडेतीनशे आहे आणि ह्याचा पण तुम्हाला पंधरा फेब्रुवारीपर्यंत डिस्काउंट पंचवीस टक्के भेटेल.
पंचवीस पंधरा टक्के डिस्काउंट, पंचवीस टक्के.
पंचवीस टक्के डिस हां, पंधरा फेब्रुवारीपर्यंत पंचवीस टक्के डिस्काउंट स्कीम ठेवली आहे पंधरा फेब्रुवारीपर्यंत.
बरं.
हां, त्याच्यानंतर नाही. आता हे बघा,
आणि ह्याच्या स्लीव्ज आहेत का याला?
हां स्लीव्ज पण आहेत. हो
मग ते तुमच्याकडे तुम्ही अटॅच करून देणार का?
हो, हे बघा,
हो.
सगळे व्हरायटीचे सगळे कलर आहेत.
अच्छा, आणि हे online पण मागू शकता का?
हो, online पण आपण सुविधा केलेली आहे. online पण तुम्ही ऑर्डर करू शकता, online पण तुम्हाला भेटून जाईल. हो,
हे सगळे एकाच प्राईसचे आहेत.
हो, एकच प्राईस आहे, साडेतीनशेच्या रेंज आहे. त्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के डिस्काउंट दिलं जाईल. एकदम कमी रेटमध्ये व्यवस्थित एकदम भेटून जाईल.
याचा स्क्रीनशॉट पा पाठवायचा का तुमच्या व्हॉट्सअप नंबरला?
हो हो, स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला online तुमच्या ॲड्रेसवर पाठवलं जाईल.
हो हो.
हे बघा, हे बघा.
हे फेस्टिवलसाठी पण वापरतो.
हो, फेस्टिवसाठी. हे बघा.
आणि हे फ्री साईजमध्ये येतात हे.
हो, ऑल साईज आहे, ऑल साईज, सर्व साईजमध्ये भेटेल तुम्हाला. हे बघा.
हे कुठलं मटेरियल आहे? ब्रोकेड आहे का हे?
हो, हे बघा.
हा मागच्या बाजूने दाखवा. मागचा गळा कसा आहे?
हा
सगळ्यांचे सेमच आहेत का? गोल गळे आहेत का?
हो, हे बघा, मागचं अशा टाईपमध्ये मागचं साईड याचा वेगळा आहे बघा, हा पॅटर्न वेगळा आहे थोडा.
हम्म.
ह्याचा पाठीमागचा पण दाखवतो. हे बघा,
हम्म.
हे बघा, हा पण वेगळाच पॅटर्न आहे. ह्याचा मागचा गळा पण, हा पण बघा पॅटर्न वेगळाच आहे.
ह्याच्यात किती कलर आहेत टोटल?
भरपूर कलर आहेत, भरपूर. बघा ना, कलर भरपूर आहेत. तुम्ही कुठल्याही कलरची साडीवर मॅच होऊ शकते.
हे सगळे गोल्डन कलरमध्ये.
हो, बोल. हे बघ. हे जाईल तुम्हाला पाचशेच्या रेंजपर्यंत.
हां,
हा, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला डिस्काउंट भेटेल.
ट्वेंटी फाय पर्सेंट.
हो, ट्वेंटी फाय पर्सेंट, पंधरा तारखेपर्यंत डिस्काउंट भेटेल. ह्याचा पण गळा बघा, हा बघा ह्या टाईपमध्ये. हे बघा, ह्याचा पण पॅटर्न वेगळा आहे सगळ्याच.
अच्छा, हा पॅटर्न वेगळा आहे.
हा वेगळा पॅटर्न आहे. हे बघा. हा हो, हा नेटमध्ये स्लीव्ज आहेत.
याला स्लीव्ह अटॅच आहे.
हे बघा,
याच्यात कलर्स आहेत का हा सिंगल कलर आहे?
कलर भेटतील ना तुम्हाला.
हे बघा, त्या साडेसहाशेच्या रेंजमध्ये हा असा एक पॅटर्न आहे.
हं. हा वेगळा पॅटर्न आहे का थोडा?
हा वेगळा पॅटर्न आहे, एकदम खाली त्याला स्लीव्ह वगैरे लावलेले आहेत. हे बघा,
हो ओके.
त्याच्यानंतर हा एक बघा खाली, हो त्यातलाच हा आहे.
त्याच्यातलाच हा आहे.
हा बघा ऑर्गेन्झा फुल साईजमध्ये पण आहे.
हां. ओके.
हा एकदम बारीक क्वालिटी आहे आणि चांगलं पण दिसेल एकदम तुम्हाला. फुल साईजमध्ये आहे ऑर्गेन्झा.
याची काय प्राईज आहे?
हे तुम्हाला जाईल सहाशे पन्नास, सहाशे पन्नास आहे.
हां,
तुम्हाला डिस्काउंट करून पंचवीस टक्के डिस्काउंट.
पंचवीस टक्के
हो पंचवीस टक्के डिस्काउंट आहे प्रत्येक त्याच्यावर पंचवीस टक्के डिस्काउंट ठेवलेलं आहे आपण प्रत्येक ब्लाऊजवर. हे बघा,
डिस्काउंट.
त्यात एक कलर आहे.
हे डिझाईनमध्ये तो प्लेनमध्ये.
हो हो हा डिझाईनमध्ये ऑर्गेन्झा. हे बघा,
ओके.
त्यात हा एक कलर आहे. हे बघा, हे बघा सिक्वेन्स वर्क, हे पार्टीवेअर आहेत, लगन सराईमध्ये घालायला एक नंबर भारी असे blouse आहे.
हं.
ह्याची रेंज साडेपाचशे आहे. ह्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के डिस्काउंट भेटला जाईल.
हं.
हे बघा, त्यामध्ये पण हे बघा हा व्हाईट व कलर
याला स्लीव्ज आहेत का का स्लीवलेस आहे?
नाही, विदाउट स्लीव्ह आहे.
अच्छा, हे स्लीवलेस आहे सगळे.
हां विदाउट स्लीव्ह आहे.
ओके.
हे बघा, ह्याला स्लीव स्लीव्ज आहेत.
अच्छा, काही काहीला आहेच ते.
हां काहीला आहेत, काही नाही.
बरं.
हो
आणि हे ऑल्टर करून पण मिळत असतील ना तुमच्याकडे?
हो अल्ट्रा करून
बॅक साईड दाखवा. ओके.
बघा कलर आहेत.
तारखेपर्यंत.
पंधरा तारखेपर्यंत स्कीम आहे.
मग प्रत्येक वेळी चेंज होतो का डिस्काउंट?
हो हे बघा वेल्वेट, हा वेल्वेटमध्ये आहे. त्याची प्राईस तुम्हाला सातशे साठ आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्हाला पंचवीस टक्के डिस्काउंट भेटून जाईल.
त्यात पण
हे बघा वेल्वेटमध्ये पूर्ण तुम्हाला पाहिजे तेवढे कलर भेटतील. हो, अशा प्रकारे छान असे डिझाईन. हे बघा,
प्रत्येकावरती डिझाईन वेगळं आहे.
हो वेगळे डिझाईन आहे, वेग पॅटर्न पण वेगळे आहेत प्रत्येकाचे. हे बघा, हे बघा, हे बघा, हा एक एकदम फ्रेश कलर, ब्लॅक ब्लॅकमध्ये एक नंबर भारी.
ब्लॅक भरपूर चालत असेल ना?
हो ब्लॅक भरपूर चालतंय, कारण कुठल्या पण साडीवर मॅच होते ना ब्लॅक. हे बघा, हे बघा. त्यानंतर आपला फेस्टिवलमध्ये वापरण्यासाठी डिझाईनमध्ये चांगले blouse आहेत.
हां. हं.
हे सहा, हो वर्क वर्कवाले आहेत.
त्याच्यावरती वर्क केलेलं आहे पूर्ण.
हे सहाशेच आहे, तुम्हाला ऑफरमध्ये हे साडेचारशेपर्यंत जाईल.
हां. ओके.
हो हे बघा, एक नंबर वर्क आहे. असं फेस्टिवलमध्ये वगैरे लग्न, हा लग्नामध्ये वगैरे घाला, एक नंबर भारी भारी आहे.
अच्छा, लग्नामध्ये वगैरे घालण्यासाठी म्हणजे. गळ्याचं डिझाईन फार छान आहे त्याच्यामागचं.
हो डिझाईन वगैरे एक नंबर आहे. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवा, तुम्हाला online तुमच्या घरपोच सेवा दिली जाईल.
हां. आणि त्याचे कुरिअर चार्जेस वेगळे द्यावे लागतील का?
हां कुरिअर चार्ज द्यावा लागेल, कुरिअर चार्ज वेगळे द्यावे लागेल. बघा हे कुर्ती आहे, हे तुम्हाला पाचशे रुपयाला दोन भेटतील आणि एक घ्यायचं असेल तीनशे रुपयाला बसेल,
हां. तीनशे रुपयाला एक, पाचशेला जोड.
पाचशेला जोडी भेटेल.
कॉटन आहेत का हे?
हा कॉटन, ह्यामध्ये पण कलर तुम्हाला पाहिजे तेवढे कलर भेटतील.
हां.
हे बघा बघून घेऊ शकता, असे एकदम फ्रेश कलर भेटून जातील. हे बघा पाचशेला दोन, तीनशेला एक घ्यायचा तर तीनशे रुपयाला पडेल.
ओके. ती पिंक कलरची दाखवता खालची की नाही?
हे बघा.
ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे प्राईज आहे.
हो वेगळे.
आणि सांगा सा- साडेतीनशे पासून सहाशे नऊ हजार हजार रुपयापर्यंत आहेत.
हे बघा, ही साडेतीनशेला एक बसेल.
हां.
तुम्ही जोडी घेतले तर सहाशे रुपयाला जोडी बसेल, दोन घेतले तर, आणि एक साडेतीनशेला बसेल.
हां. हां.
तुम्हाला ह्यामध्ये व्हरायटी भरपूर भेटेल.
हां.
तुम्हाला पार सातशे आठशे हजारापर्यंत तुम्हाला जी क्वालिटी जशी पाहिजे तशी भेटून जाईल. भर पूर्ण व्हरायटीचे आपल्याकडे आहे.
Okay okay.
हे बघा, वन पीस आहे, गाऊन आहे, jeans, top, T shirt.
T shirt पण आहेत का?
हो, फुल शूजमध्ये पण, हाफ शूजमध्ये पण आहे. हा फक्त दोनशे ऐंशी रुपयाचा आहे.
अच्छा.
हां.
दोनशे ऐंशी. आणि इकडे लावलेले सगळे?
हां, ते पण दोनशे साठ रुपयाचे आहेत.
दोनशे साठ.